दारूसाठी पैसे न दिल्यानं पोटात चाकू खुपसला, आरोपी अटकेत. दारूच्या नशेत आहारी गेलेल्या एका टवाळखोरानं दारूसाठी पैसे न दिल्याच्या कारणावरून दोघांच्या पोटात चाकू खुपसून हत्येचा प्रयत्न केला. N9 मध्ये ही घटना घडली. हर्षल गणेश मुळे आणि असं हल्लेखोराचं नाव आहे. विनोद पोटदुखे आणि गजानन गाडेकर हे या हल्ल्यात गंभीर जखमी झाले. विनोद N9 मधील चहाच्या हॉटेलजवळ उभे होते. यावेळी हर्षलनं तिथं जात विनोद आणि गजानन यांच्याकडे दारूसाठी पैशांची मागणी करत अरेरावी केली. धक्काबुक्की करत त्यांची चप्पल हिसकावली. विनोद व गजानननं पैसे देण्यास नकार दिला. त्यातून त्यांच्यात वाद वाढला. हर्षलनं विनोद यांच्या अंगावर चाकू खुपसला. विनोद रक्तबंबाळ अवस्थेत रस्त्यावर कोसळताच त्यांच्या मदतीसाठी धावलेल्या गजानन यांच्या पोटात हर्षलनं चाकू खुपसून गंभीर जखमी केले. स्थानिकांनी धाव घेत दोन्ही जखमी मित्रांना रुग्णालयात दाखल केलं. या प्रकरणी हर्षल मुळे याला अटक केली असून त्यांच्याजवळील हत्यारे, चाकू आणि साहित्य पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करत आहेत.
पोलीस ठाणे सिडकोच्या हद्दीमध्ये M2 N9 परिसरामध्ये रेणुकामाता मंदिराच्या गेटजवळ आरोपी इसम नामे गणेश मुळे याने जखमी इसम नामे विनोद सीताराम पोटदुखे व गजानन दत्तू गाडेकर यांना अगदी किरकोळ कारणावरून दारू प्यायला पैसे देत नाही म्हणून त्याच्याजवळील धारदार चाकूने मारून त्यांना जखमी केले होते. त्या अनुषंगाने त्यापैकी एका जखमीचा भाऊ कृष्णा सीताराम पोटदुखे यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिली होती. त्याप्रमाणे 109 BNS इत्यादी कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर आम्ही यातील जो आरोपी आहे गणेश सॉरी हर्षल गणेशराव मुळे, राहणार M2 CIDCO Chhatrapati SAMBHAJINAGAR याला अटक केलेली आहे. सध्या आरोपी आमच्याकडे पोलीस कस्टडीमध्ये आहे. आरोपीने गुन्ह्यात वापरलेले हत्यार, एक धारदार चाकू व त्याने त्या दिवशी परिधान केलेले कपडे रक्ताने माखलेले, हे निवेदन पंचनामा अंतर्गत काल दिनांक 20/8/2025 रोजी त्याच्या राहत्या घरातून आम्हाला पोलिसांना काढून दिलेले आहे. सध्या आरोपी 2 दिवसाच्या पोलीस कोठडी रिमांडमध्ये आहे. पुढील तपास पोलीस आम्ही करीत आहोत.